आज आपण पार्थिव शिवलिंग कसे बनवावे ह्याचं आपण पद्धत बघणार आहे. तर हे आपल्या प्रत्येकाच्या भक्तीवर अवलंबून आहे. तर या ठिकाणी मी कोणत्या कोणत्या वस्तू त्यात टाकावे हे आपल्या उपलब्धतेनुसार आपण घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी मी एक स्वच्छ अशी शेतातली माती आणली आणि ती चाळून घेते, जेणेकरून त्यातले काही खडे वगैरे असेल तर ते आपल्याला शिवलिंग बनवताना अडचण येणार नाही. त्यानंतर ही माती मी एका ताटात काढून घेतली शिवलिंग बनवण्यासाठी. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण काय काय घालायचं आहे. त्यानंतर मी एक चमचा घेतला आहे स्वच्छ पुसून आणि त्या चमच्यामध्ये मी थोडं आता म्हणजे आपल्या उपलब्धनुसार आपण सामान घालायचं आहे, पण मी सर्वात आधी या ठिकाणी शिवलिंगमध्ये थोडंसं मध घालते आहे. ठीक आहे, थोडं मध, शुद्ध मध आहे हे, ते घातलं आहे. आता त्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध तूप असेल गाईचं तर तुम्ही ते घालायचं आहे. थोडं शुद्ध तूप घेतलं आहे मी. ठीक आहे, शुद्ध तूप घातलं आहे. शुद्ध तूप घालायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे भस्म असतो, तो विभूती भस्म जो आपण महादेवाला रोज पिंडीवर वाहतो तो थोडा टाकला आहे. त्यानंतर गंगाजल तुमच्याकडे असेल, कोणी गेलं असेल तीर्थयात्रेला तर तिथून जर गंगाजल आणलं असेल तर ते थोडं टाकायचं आहे, नसेल तरी चालेल, असं पाहिजेच असं काही नाही, आपल्या मनाने श्रद्धी श्रद्धाने भक्तिभावाने आपण टाकायचं आहे. त्यानंतर आता थोडं थोडं एकदा अगदी कमी थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपण हे शिवलिंग बनवायला सुरुवात करतोय. तर थोडी साखर पण घ्यायची, कारण आपण जेव्हा पंचामृत घेतो त्यामध्ये आपण थोडी साखर टाकतो, तर थोडी साखर घेतली तरी चालेल, नसेल नाही टाकली तरी चालेल, तुमच्या मनावर आहे. थोडं पाणी टाकून टाकून आता मी हे माती चांगली भिजून घेते. शिवलिंगासाठी ज्या प्रमाणात आपल्याला माती जी ओली पाहिजे तेवढ्या प्रमाणात मी पाणी टाकून घेतले. आता मी चांगल्या प्रकारे हे माती चांगली मळून घेते, जेणेकरून एक जीव असं आपलं शिवलिंग बनवण्यासाठी मिश्रण ते मातीचं झालं पाहिजे तयार. थोडं पाणी जास्त झाले त्यामुळे मी इथं माती अजून टाकली आहे. तुम्ही त्यासाठीच मी सांगितलं की थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित त्याला घट्टपणा राहील आणि आपण पिंड चांगली बनवू शकतो महादेवाची. नंतर मी दुसरं ताट घेतले. आता मी हे माझ्या मनाने उथळ ताट घेतले, कारण जेव्हा आपण पूजा करू ना ते पाणी जे साठतं त्याच्याने ते माती ओली नको व्हायला, म्हणून थोडं मी उथळ ताट घेतलेलं आहे. आता आपण शिवलिंग बनवू अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे असं अवघड वगैरे काही बनवलेलं नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला जसं वाटेल तसं आपण शिवलिंग बनायचं बनवायचं आहे. आता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही खालचं जे शिवलिंगाचं जे हस्तकमलचं आहे ते बनवून घेऊ शकता.
ठीक आहे, ते हस्तकमल आता मी खालचं जे बनव बनवलं आहे त्या ताटामध्ये मी टाकले, जेणेकरून आपल्याला आधार जाईल. आणि त्यानंतर मी हे वरची आपली पिंड असते महादेवाचे शिवलिंग ते बनवत आहे. आता आपल्याला साईजनुसार तुम्ही तुमचं छोटं मोठं शिवलिंग ते बनवू शकता. आता मी हे शिवलिंग थोडं खालचं जे हस्तकमल आहे ते मोठं करते थोडं, जेणेकरून तो बेस आपल्याला म्हणजे त्याचा आकार योग्य दिसेल, कारण हे वरचं जे पिंडीचं आहे ते मोठं झालं आहे. ठीक आहे, तर आता मी व्यवस्थित शिवलिंगाला आकार देते, त्याला असं एकदम फिनिशिंगसारखं करते. थोडं ते हस्तकमलची मी साईज वाढवते, कारण वरचं जे आपलं मेन शिवलिंग आहे ते त्याची साईज थोडी मोठी झाली आहे. तुम्ही आधीच मोठं करून घ्या, ते थोडं माझं साईजचं थोडं कमी जास्त झालं आहे, तर त्या त्या प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. पण ही अतिशय सोपी पद्धत आहे शिवलिंग बनवण्याची, एवढं अवघड आपल्याला नसेल जमत तरी आपण हे बनवू शकतो. श्रद्धा महत्त्वाची आहे, बाकी देवाला खऱ्या मनाने केलेलं चालतं. मग तुम्ही ते तुम्हाला जमल तसं पद्धतीने भोळ्या श्रद्धेने जरी केलं ते उलट चांगलं असतं. तर अशा प्रकारे मी आता त्याला पाण्याचा हात लावून व्यवस्थित आकार देऊन घेते. करताना तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप तुम्ही मनात चालू ठेवायचा आहे किंवा मोठ्याने म्हटला तरी तुम्ही चालेल.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्यवस्थित त्याला मी आकार देऊन घेते, थोडं चांगलं दिसलं पाहिजे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की थोडं व्यवस्थित आपलं असं शिवलिंग तयार झालं आहे. अगदीच एकदम हे नाही पण व्यवस्थित झालं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे जे ताट आहे ते माती जी लागली बाजूची ती स्वच्छ तुम्ही करून घेऊ शकता थोड्या वेळाने, ठीक आहे. तर
एकतरी गॅस चालू आहे.
थोडी फिनिशिंग करते मी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने व्यवस्थित ते ताट स्वच्छ करायचं आजूबाजूचं. हे बघा आता आपलं तयार आहे शिवलिंग. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
चैताली, मम्मी, दार का उघडत नाही?